नमस्कार. उपवासालाही आपण असा हा गोड पदार्थ खाऊ शकतो याच्यावर विश्वासच बसणार नाही, पण हो, हे खरं आहे की आपण उपवासाची शंकरपाळी पाहणार आहोत. अगदी खुसखुशीत झालेली आहेत, कमी तेल पिणारी आहेत आणि अगदी हेल्दी आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर त्यासाठी मी एक लोखंडी कढई गरम करायला ठेवली आणि त्याच्यामध्ये पाव वाटी साबुदाणा भाजायला घेतलेला आहे. साबुदाणा भाजल्यामुळे काय होतं, त्याच्यात मऊपणा येतो, कडकपणा राहत नाही. आणि त्याच वाटीनं मी दोन वाट्या भगरी भगर घेतलेली आहे आणि ती पण नंतर दोन मिनटंच आपल्याला भगर भाजायची. साबुदाणा थोडासा भाजायचा, पण भगर थोडी कमी भाजली तरी चालते. आणि हे भाजलेलं खाली उतरून आपल्याला थंड करायचं आहे. असंच मिक्सरला गरम क गरम गरम बा बारीक करायचं नाही, बारीक होत नाही ते. थंड झाल्यानंतर मग बारीक करायला घ्यायचं आहे. थोड्या थोड्या प्रमाणात हे बारीक पीठ आपल्याला होता होईल तितकं प करून घ्यायचं आहे. या पद्धतीनं आपण मिक्सरला सगळंच पीठ बारीक करून घेऊयात. आपण त्या म्हणजे असं प्रीमिक्स म्हणून पण तुम्ही ठेवू शकता. हे करून असं चाळणीनं चाळायचं आहे, मोठं मोठं निघतं ते परत आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं हे आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता हे बारीक वरचं राहिलेलं आहे, याची तुम्ही खीर वगैरे काही करू शकता. आणि हे खालचं बारीक पीठ आहे त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून ठेवलं आहे, कारण कधी कधी काय होतं, आपल्याला पदार्थ करायला घेता वेळेस आपण मीठ विसरतो आणि मीठ टाकून ठेवल्यामुळे त्याला खूप दिवस राहतो तो पदार्थ, पीठ असेल काही असेल तर. तर आता एक वाटी मी हे पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वेलची पूड टाकलेली आहे आणि तीन चमचे मी पिठी साखर टाकणार आहे. तीन चमचे तुम्हाला आवडत असेल तर चार चमचेही टाकू शकता, पण एक वाटीसाठी पिठी साखर तीन चमचे पुरे होते. आणि एक चमचा मी तूप असं घेतलेलं आहे. पातळ तूप घेतलं तर दोन चमचे टाकायचं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे आता आपल्याला दुधामध्ये पीठ थोडंसं असं रसरशीत, जास्त पातळ करायचं नाही आणि जास्त घट्टही ठेवायचं नाही, या पद्धतीने करायचं. कारण आपल्याला भगर आहे, भगर थोडीशी फुगते आणि पातळ झाली तर मग परत ते लवकर आटत नाही, त्यामुळं या पद्धतीनं पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आपल्याला पंधरा ते वीस मिनटं अशा पद्धतीनं पीठ मळून झाकून ठेवायचं आहे, कारण आत त्याच्यातली भगर चांगली मऊ झाली पाहिजे या पद्धतीनं. आता भगर थोडीशी कडक असते, मग थोडंसं मुरवत ठेवलं तर ते मुरते. आणि अर्धी वाटी मला दूध लागलेलं आहे. आता बघा हे थोडंसं फुगल्यासारखं झालं आहे. तर आता हे आपण मिक्सरला, आता याच्यात एकही थेंब पाण्याचा कशाचाच टाकायचा नाही, हे फक्त मिक्सरला आपण पीठ चांगलं एकजीव होईल असं दळून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये केल्यामुळं काय होतं, छान असं त्याला ओलसरपणा आणखीन येतो, पाण्याची गरज पडत नाही. बघा मिक्सरला असं बघा घट्टसर असा आलेला आहे, म्हणजे आपल्याला पोळी लाटता येईल इतपत हे झालेलं आहे. मी किंचितसं मीठ पिठात टाकलं होतं, त्यामुळं इथं पी मीठ टाकलेलं नाही या पिठामध्ये. थोडंसं गोड पदार्थामध्ये मीठ टाकायचं, छान छान चव देतं कोणताही पदार्थ.
असा गोळा करून घ्यायचा. बघा, हे असं शंकरपाळी जसं आपण दिवाळीला करतो त्या पद्धतीचा हा गोळा तयार झालेला आहे. थोडंसं तूप लावायचं, कारण गोळा असा इतका घट्ट राहा झा राहायला पाहिजे. जर पातळ असेल तर खूप मग ते लाटायला त्रास देतं, त्यामुळे या पद्धतीने आपल्याला हे हलक्या हातानं लाटायचं आहे, जास्त जोर द्यायचा नाही आणि पोळपाटालाही चिक चिटकत नाही, आपण तूप लावलेलं आहे त्यामुळे. असं चौकोनी पोळी छान लाटून घ्यायची आणि त्याचे काप तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे काप करून घ्यायचे आहेत. मी इथं चौकोनी या पद्धतीनं करून घेणार आहे. भगर थोडीशी चिकटपणा देत नाही, त्यामुळं ते हलक्या हाताने करायचं या पद्धतीनं. आणि दूध मी थोडंसं कोमट वापरलेलं आहे, ते विसरले मी सांगायचं. तर कोमट दुधामध्ये हे पीठ मळून घ्यायचं आहे. कोमट असल्यामुळे थोडंसं गरम असलं तरी चालेल, त्याच्यामध्ये छान चिकटपणा आलेला असतो, त्यामुळं दूध थोडंसं गरमच वापरायचं पीठ मळताना. या पद्धतीनं मी हे चौकोनी काप करून घेतलेले आहे. थंड दूध वापरायचं नाही, थोडंसं गरमच दूध असावं पीठ मळताना, किंवा पाणी गरम वापरलं तरी चालेल. आता इथं आपण तेल, इथं मी शेंगदाणा तेल वापरलेलं आहे. उपवासाचं असल्यामुळे तुम्ही तुपातही करू शकता, शेंगदाणा तेलच चालतं उपवासाला, इतर तेल चालत नाही त्यामुळं. आणि जास्त तेल गरम करायचं नाही, मीडियम गरम असलं पाहिजे. जास्त गरम तेलात टाकायचं नाही, नाहीतर विरघळू शकतात. या पद्धतीनं लो टू मीडियम फ्लेम ठेवायची गॅसची आणि त्याच्यामध्ये हे तळाय तळायचं आणि अर्धवट तळल्यानंतर मग गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची आणि असे लालसर थोडेसे होईल इतपत तळून घ्यायचे आहेत. जास्त पण काळे होऊ द्यायचे नाहीत. आणि हे असे सगळे थोडे थोडे टाकून तळून घ्यायचे आहेत तेलामध्ये. तूप तुमच्याकडे असेल जरा जास्त प्रमाणात तर तुपात तळले तर आणखीनच चांगलं. उपवासाला थोडंसं इतर तेल चालत नाहीत. हे मी शेंगदाण्याचं तेल वापरलेलं आहे आणि छान असं लालसर होईपर्यंत तळून घ्यायचं. बघा किती छान कलर आलेला आहे. इतपतच ठेवायचा, परत बाहेर काढल्यानंतरही त्याला आणखीन हलकासा लालसर कलर येतो, त्यामुळं तेलात असताना जास्त लाल होऊ द्यायचे नाहीत, नाहीतर परत ते काळपट पडतात. या पद्धतीनं आपण सगळे काढून घेऊयात. सगळा दुसरा घाणा पण मी तळायला घेतलेला आहे. हे सगळं तुम्हाला जास्त प्रमाणात करू करायचे असेल तेही करू शकता. खूप चविष्ट टेस्टी उपवासाचा हा पदार्थ तयार होतो. मुलांना तर खूप आवडतो. खुसखुशीत कमी तेलकट हा तयार झालेला आहे, त्यामुळे नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.